घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आता बघा, आपण गेल्या वर्षी हळद लावली होती कुंडीमध्ये. आता आभाळ चालू झालेलं आहे आणि त्या काळ्या हळदीला कोंब आलेत, 4 कोंब आलेत. आणि बघा आता कसे कोंब आलेत, एक मोठे. आणि ह्याचं बघा, गेल्या वर्षीचे कोंब बघा असे इथं आहेत आणि ही दुसरे कोंब आले त्याला इथं एक बारका कोंब आला बघा. आणि ही एक दोन, इथं एक मोठा, हे तीन असे भरपूर मोठे कोंब आले. तर म्हणजे खाली कंद मोठा असायला पाहिजे, त्याच्यामुळं असे मोठे कंद आलेत. आणि मध्ये बघा एकदम काळ्या कत्तई कलरचे, काळ्या भोर कलरचे मध्ये एक पट्टा आहे प्रत्येक पानाला. तर काळ्या हळदीचं मित्रांनो सांगायचं जेवढं कौतुक करेल तेवढं ह्या वनस्पतीचं कमीच आहे मित्रांनो. तर कसं कमी आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा तर ही जी एक कोंब आणून तिचे पौर्णिमे दिवशी पूजा करून लक्ष्मीचा जप करून श्रीम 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 ओम श्रीम जरी केला जप जप करून तिची पूजा करून जरी तुम्ही एक कोंब त्याचा एक 200 ग्रामचा जर पूजेत ठेवला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वृद्धी होती मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, हिच्या लक्ष्मी पूजनाच्या टायमाला ह्याचा कोंबाची जर पूजा केली तुम्ही तर तुम्हाला लक्ष्मी वृद्धी व्हायला मदत होते मित्रांनो. तर ही लक्ष्मी दिवाळीच्या टायमाला जर पूजा करून ठेवली तर चांगल्या प्रकारे काम करते. दुसरी गोष्ट मित्रांनो, ही तांत्रिक कामात जर वाईट शक्ती काय असेल तरी ही जरी वापरली, जवळ ठेवली, पोटातून खायला दिली तरी बी नकारात्मक शक्ती घालवते मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे जे आहे 300 ग्रामचा कंद, 300 ग्रामचा मोठा कंद घेऊन वजनानं त्याची काही विधिवत पूजा करून त्याची पेटी जर बनवली तर पेटी बनवली तर खर्चिलेले पैसे महागारी येतात मित्रांनो. हे काय आपण करून बघितलेलं नाही, पण अशी एक मान्यता चर्चा आहे की ह्याची पेटी बनवतात. तर पेटी बनवायची एक त्याला पेटी बी चंदनाची पेटी लागते मित्रांनो. आणि पेटी होती अशी भरपूर चर्चा आहे, खर्चिलेले धन महागारी येतं. तीच एक समजा तुमच्या कुठल्या तरी रूपानं खर्चिलेले पैसे तुमच्या घराकडे परत येणार, अशी एवढी लक्ष्मी वृद्धीसाठी कारगर वनस्पती आहे काळी हळद. आणि दुसरीच गोष्ट मित्रांनो, इथं बघा त्याच्यामध्ये आपल्याला एक पांढऱ्या भुईरिंगणीचं एक झाड आहे, त्याच्यातच उगवलेलं एक छोटं बी टाकलं होतं आपण. आणि ही काळी हळद, जांभळी हळद, आपल्या आपल्या भागातले नावं भरपूर असे अलग अलग असतात मित्रांनो. जांभळे हळदमध्ये म्हणजे जांभळा कत्तई कलरचा कंदामध्ये एक कलर असतो, पण हीच भेटते आपल्याला बघाय मित्रांनो. जास्त करून जी हळद आहे तर हीच हळदीचंच आपल्याला बघायला भेटते महाराष्ट्रात. दुसरी कोणची असेल काळे तिचं काही सांगता यायचं नाही. आणि हिला एक फूल एक लागतं असं मित्रांनो विशेष प्रकारचं. त्या फूल जर लागलं तर त्या फुलाच्या आमुष्याच्या टायमाला जर फूल लागलं तर ते फूल काय करतं मित्रांनो, तर त्याच्यातून अशी सोनकिड्यासारखी एक ज्योत चालते आमुष्याच्या दिवशी, तेवढी अशी ज्योत चमकते, वनस्पती चमकते ही, पण ते फुलातूनच ज्योत निघत असते. फूल जर लागलं त्या फुलामधून ज्योत चमकते आमुष्याच्या दिवशी. तर ते आमच्या आजोबा जुने लोक म्हणायचे, ज्योत चमकती म्हणजे काय होतं, ती जसं हळदी वनस्पती लेकराला पाजिते म्हणायचे. बघा, वनस्पती लेकराला पाजायले म्हणायचे. तर काय ती त्याचं गोड रहस्य आहे काय ती कळालं नाही, काय त्याची भाषा आहे ते. ते वनस्पतीची ज्योत चालायची आणि संध्याकाळी 12 ते 1 अशा एक टायमा तास दीड तास वनस्पतीमधून उजाड निर्माण व्हायचा, त्या फुलामधून कलर चमकायचा आणि काही वेळात बंद व्हायचा. ही आमच्या आजोबांनी बघितलं, त्यांनी सांगितलेलीच गोष्ट आहे ती. काळ्या हळदीवर ज्योत चालते, 100% ज्योत चालते मित्रांनो. तर एवढी ही पॉवरफुल आहे. पण ह्याची गोष्ट मित्रांनो सांगायची म्हणलं तर ह्या वनस्पतीपाशी नागाचा रहिवास असतो, ह्याच्यापाशी सापाचा रहिवास असतो. काय गोळ आहे, साप येतो ह्याच्यापाशी. आपण आता हे दुसरं वर्ष आहे, आता हे व्हिडिओ काढतो आहे. बघा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.